छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आली किंवा अटक करण्याचा कट रचला गेला, त्यांना जीवे मारण्याचा कट रचला गेला. छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्यद्रोही असं स्वराज्यामध्ये त्यांची बदनामी केली गेली आणि हे पूर्णपणे कट रचण्यामागचं कारण कोण होतं, त्या कट रचण्यामागच्या प्रतिनिधींना छत्रपती संभाजी महाराजांनी कोणती शिक्षा दिली आणि छत्रपती संभाजी महाराज दिलेरखानाला का भेटले, त्यांच्या गोठामध्ये का गेले, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. मी गणेश मांडवकर तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओमार्फत छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट कोणी रचला याबाबत तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर याची सुरुवात आपण करूया छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून, कारण त्यांच्या जन्मापासूनच संघर्ष चालू होता. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ज्येष्ठ शुद्ध द्वादशी 1579 म्हणजे 14 मे 1657 रोजी सईबाई साहेबांच्या, सईराणी साहेबांच्या पोटी झाला आणि अवघ्या 2 वर्षाच्या असताना छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या आईसाहेब म्हणजे सईराणी साहेब सोडून गेलात, कारण त्यांना देवाज्ञा झाली. त्यानंतर धाराऊ माता ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना लहानाचं मोठं केलं म्हणून त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाऊसुद्धा म्हटलं जातं. आपण यावरून जर विचार गेलो तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाचा जो संघर्ष होता तो लहानपणापासूनच चालू झाला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 1596मध्ये म्हणजेच 6 जून 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा करण्यात आला आणि त्याच सोहळ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना युवराजपदी बसवण्यात आलं. आता आपण या ठिकाणाहून आपण त्यांना युवराज म्हणूया आणि ज्यावेळी त्यांचा राज्याभिषेक सोहळा होईल त्यानंतर आपण त्यांना छत्रपती म्हणू. तर युवराजांना त्यांना युवराज पदाचा अभिषेक करण्यात आला आणि त्या दिवसापासून अष्टप्रधान मंडळातील अण्णाजी दत्तो, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद, बाळाजी चिटणीस असे अनेक जे पंतप्रतिनिधी होते त्यांच्या मनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रती द्वेष निर्माण झाला. कारण छत्रपती संभाजी महाराजांचे जे कर्तृत्व होतं, रयतेच्या मनामध्ये त्यांचं जे प्रेम होतं, त्या प्रेमापोटी ह्यांच्या मनात द्वेष निर्माण झाला. कारण जर छत्रपती संभाजी महाराज जर पुढे छत्रपती झाले तर ह्यांना ह्यांचा मनमानी कारभार करता येणार नाही आणि ह्यांच्या मनात एकच होतं की छत्रपती म्हणजेच राजाराम महाराजांना छत्रपती पदावर बसवा आणि ह्यांचा कारभार हा पूर्णपणे यांच्या हातात घ्यावा, हे त्यांचं पूर्णपणे कट होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी युवराज पदावर छत्रपती संभाजी महाराजांनाच बसवलं. राज्याभिषेक सोहळा झाला. 2 वर्षांनी, 2 वर्षाच्या नंतर 1676च्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हाती घेतली. या मोहिमेसाठी ते स्वतः रवाना झाले. त्यांच्यासोबत हंबीरराव होते आणि इतर सैन्य होतं.
रवाना होताना ज्यावेळी खुद्द छत्रपती ज्यावेळी गडावर नसतील त्यावेळी पूर्णपणे स्वराज्याचा कारभार आणि पूर्ण रायगडाचा कारभार हा युवराजांकडे असतो. परंतु त्या नियमांचं उल्लंघन करून छत्रपती शिवाजी महाराजांनी युवराजांना म्हणजे शंभूराजांना शृंगारपुरी जाण्यास सांगितलं. याचं कारण त्यांना माहिती होतं, कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवाला धोका हा या पंतप्रतिनिधींपासून होता, कारण त्यांच्या मनात यांच्याप्रती द्वेष होता आणि ह्याचाच विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना शृंगारपुरात जाऊन त्या सुभ्याचा पूर्णपणे कारभार, तर कोकणाचा पूर्णपणे कारभार ते शृंगारपुरी राहूनच करायला सांगितला. छत्रपती शिवाजी महाराजच दक्षिण दिग्विजय मोहिमेला गेले. <clears throat> त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी तिकडे राहून रयतेचे अनेक प्रश्न सोडवले, त्यांच्या शेतसाऱ्यावरचा कर माफ केला, कारण त्यावेळी पीक वगैरे झालं नव्हतं. याचा विचार करून त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी त्यांचा कर माफ केला. पण त्यांच्याबद्दल अनेक अशा अफवा होत्या की त्यांनी कर माफ केला, ते स्वतःहून निर्णय घेतात, पंतप्रतिनिधींना आम्हाला विचारतसुद्धा घेत नाही, असे अनेक जे खोट्या अफवा होत्या ते छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत दक्षिण दिग्विजय जे करायला गेले होते तिथपर्यंत त्यांनी या पंतप्रतिनिधींनी म्हणजेच अनाजी दत्तो प्रभुणीकर यांनी पाठवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना याचा खूप राग आला आणि त्यांनी आदेश सोडला. त्यांना पत्र लिहिलं छत्रपती संभाजी महाराजांनी की तुम्ही सज्जनगडावर जाऊन समर्थांना जाऊन भेटा, त्यावेळी तुम्हाला ते चांगले काहीतरी उपदेश देतील. छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या आदेशानुसार सज्जनगडावर गेले, परंतु काही कारणास्तव समर्थांची आणि त्यांची भेट झाली नाही. आणि त्याच काळात Dilerkhan म्हटलं तर दख्खनचा सुभेदार ज्याला औरंगजेबाने इकडे तैनात केलं होतं, Dilerkhan हाच Dilerkhan ज्यांनी पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजे जयसिंग याच्यासोबत मिळून तह करण्यास भाग पाडलं होतं आणि याच दिलेरखानाने आपल्या मुरारबाजी देशपांडे यांना धोक्याने मारलं होतं. हाच Dilerkhan आपल्या स्वराज्याच्या वेशीवर येऊन उभा होता आणि छत्रपती संभाजी महाराज हे जाणून होते आणि त्याला स्वराज्याच्या वेशीच्या आतमध्ये आला तर आपल्या स्वराज्यात नासधूस करेल हे त्यांना माहिती होतं, म्हणूनच त्यांनी त्याला वेशीवरच लटकवून ठेवण्याचा विचार केला आणि त्यांच्या दोघांमध्ये पत्रव्यवहार चालू झाले. त्यांना ऑलरेडी माहिती होतं दिलेर खानाला की छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांवर रागवलेत, त्यांनी त्याला शृंगारपुरी तिथे ठेवलं आहे, त्यांना जाणून बुजून शृंगारपुरी ठेवलं आहे. या विचार करून दिलेर खानाने छत्रपती संभाजी महाराजांना पत्रव्यवहार चालू केला की तुम्ही आम्हाला येऊन मिळा, आपण पुढे विचार करू, आपण पुढे सर्वांवर हल्ला करून आपण राज्य जिंकू. आणि याच पत्रव्यवहाराचा फायदा घेऊन छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला त्या स्वराज्याच्या वेशीवर लटकवत ठेवण्यासाठी त्याच्यासोबत सुद्धा पत्रव्यवहार चालू केला. आणि काही कालांतर ते दिलेर खानाच्या गोठात गेले. आता दिलेर खानाच्या गोठात गेले म्हणून ते मुघलांना सामील झाले असं नाही, त्याच्या मागे कारण होते. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हाती घेतली होती त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांना उत्तर दिग्विजय करायचं होतं, ते सुद्धा अकबरासोबत संधान बांधून. म्हणूनच दिलेर खानाच्या गोठात जाऊन अकबरासोबत संधान बांधून त्यांना उत्तर दिग्विजय करायचं होतं, यासाठी ते त्या गोठात गेले होते. दुसरं म्हटलं तर दिलेर खानाच्या गोठात अनेक मराठी सरदार होते, त्यांची मनधरणी करून त्यांना पुन्हा स्वराज्यात आणायचं होतं. हे दोन कारणास्तव छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाच्या गोठात गेले. परंतु स्वराज्यामध्ये काय अफवा पसरवली गेली अनाजी पंत आणि त्यांच्या पंत प्रतिनिधींनी की छत्रपती संभाजी महाराज मुघलांना मिळाले आणि या कारणास्तव त्यांना स्वराज्यद्रोहाचा इतका मोठा जो अपमान त्यांचा केला गेला. त्याच्यानंतर काही कारणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळी कळले की दिलेर खानाच्या गोटामध्ये छत्रपती संभाजी महाराज गेलेत, त्यावेळी त्यांनी अनेक पत्रव्यवहार करून त्यांच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु तो अयशस्वी ठरला. त्यानंतर दिलेर खानाने एक मोठी खेळी रचली. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन भूपाळगडावर हल्ला चढवला. भूपाळगड हा स्वराज्यात होता, तरीसुद्धा दिलेर खानाच्या मनामध्ये आपल्याला जागा करायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांनी करावं लागलं आणि त्यांनी भूपाळगडावर हल्ला चढवून आपल्या अनेक सैनिकांना मारला आणि भूपाळगड दिलेर खानाच्या ताब्यात गेला. तो इथवरच थांबला नाही, त्यांनी त्यांच्यानंतर विजापूरवर हल्ला केला, परंतु chhatrapati shivaji महाराजांनी विजापूरकरांचं रक्षण केलं. त्यांनी स्वतःचे जे सैन्य होतं ते विजापूरकरांच्या रक्षणासाठी पाठवले आणि त्याच्यामध्ये विजापूरकरांच्या त्या पुन्हा लढाईमध्ये दिलेरखान व्यस्त होता आणि त्याचंच औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांनी जालनापूर जे पूर्ण मुघलांचं राज्य होतं, ते पूर्ण मुघलांचा प्रदेश होता, ते पूर्णपणे लुटून काढलं आणि ही खेळी खेळून विजापूरकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्षण केलं. तो इथवरच थांबला नाही, त्यांनी लगेच तिकोटा आणि अथनी पूर्णपणे लुटून काढली दिलेर खानाने आणि त्यांच्यासोबत छत्रपती संभाजी महाराज सुद्धा होते. परंतु त्यावेळी त्यांनी अनेक स्त्रियांचे हाल हाल करून त्यांना मारलं, त्यांच्या अब्रूवर हात टाकला. हे छत्रपती संभाजी महाराजांना अजिबात आवडले नाही, त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये मतभेद झाले आणि काही दिवसांनीच खुद्द औरंगजेबाचं पत्र हे दिलेर खानाला आलं की तू ज्यांना गोठामध्ये ठेवलंयस तोच एकदा ह्या मुघल साम्राज्यावर आपला हानी करेल, मुघल साम्राज्याची हानी करेल आणि त्याचा आपल्याला बदला घेण्यासाठी मी लगेचच माझी फौज पाठवतो आणि त्या फौजेकडे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शंभूराजांना कैद करून माझ्याकडे पाठवून दे. ही गोष्ट जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना समजली तेव्हा त्यांनी आणि त्यांच्यामध्ये आधी झालेल्या मतभेदानुसार त्यांनी तिकडून दिलेर खानाच्या गोटातून निसटून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचे जे काही माणसं होती ते सुद्धा शंभूराजांसोबत होते आणि शंभूराजांना सोडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः खूप असे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं आणि छत्रपती sambhaji maharaj दिलेर खानाच्या गोटातून निघाले आणि ते डायरेक्ट विजापूर आले. विजापूरहून ते पुन्हा डायरेक्ट पन्हाळगडावर आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम आटपली. ती मोहीम अंदाजे 1678च्या आसपास पूर्ण झाली आणि ती मोहीम आटपून छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी त्यांना समजले की आपलं युवराज, आपल्या स्वराज्याचे युवराज दिलेर खानच्या गोठातून यशस्वीपणे सुटून पन्हाळगडावर आले, तेव्हा ते स्वतः त्यांना भेटण्यासाठी पन्हाळगडावर आले आणि त्यांची भेट पन्हाळगडावर झाली. सभासत्कार असे लिहितात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजांना असं म्हणतात की कर्नाटकचं राज्य आम्ही तुम्हाला देतो आणि रायगडाकडचं राज्य आम्ही राजाराम महाराजांना देतो, असं आम्ही आपल्या स्वराज्याचं विभाजन करतो, परंतु तुम्ही राग रुसवा सोडा आणि आपल्या स्वराज्यात पुन्हा या. हे असं त्यांनी तिथे लिहून ठेवलं. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी याला पूर्णपणे नकार दिला. आम्ही तुमच्या पायाची जोड आहोत, आम्ही दूधभात खाऊन राहू, परंतु आम्हाला असं कोणत्याही प्रकारचं राज्य नको, पण आम्हाला तुम्ही महत्त्वाचे आहात, असं छत्रपती संभाजी महाराजांनी म्हटलंय. यावरून एवढंच समजतं की छत्रपती संभाजी महाराज कोणत्याही प्रकारचा राग रुसवा नव्हता, त्यांना फक्त त्यांचे पिता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जे स्वराज्य संस्थापक होते ते महत्त्वाचे होते. छत्रपती संभाजी महाराजांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पन्हाळगडावर झालेली भेट शेवटची ठरली.
राजाराम महाराजांचं लग्न लावतो आणि नंतर आपण पुढचा काही विचार करू असं सांगून shivaji maharaj स्वतः पुन्हा रायगडाकडे रवाना झाले. आणि त्यानंतर ही भेट शेवटची ठरली, कारण ऐन हनुमान जयंतीच्या दिवशी 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि ते स्वराज्याला पोरके करून ते आपल्याला सोडून गेले. अक्षरशः तो इतका वाईट परिस्थितीचा दिवस होता की युवराज पन्हाळगडावर होते आणि आपले स्वतःचे पिता, त्यांचे पिता परमेश्वर त्यांना सोडून गेलेत ही बातमी त्या पूर्ण पंतप्रतिनिधींनी त्यांच्यापर्यंत पोहोचू सुद्धा दिली नाही. इतका त्यांचा म्हणजे आपण बोलू शकतो की ते पुत्र असून सुद्धा त्यांच्या पित्याची देहात देवाज्ञा झालीची जी पूर्णपणे जी गोष्ट आहे ती त्यांना समजून दिली नाही. इतके हे वाईट होते आणि इतका वाईट त्यांच्या मनामध्ये द्वेष शंभूराजांबद्दल होता. ते इतक्यावरच थांबले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना ती बातमी न कळत त्यांनी लगेचच महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यासाठी ते रायगडावरून पन्हाळगडावर आले. परंतु सरनोबत हंबीरराव मोहिते हे छत्रपती संभाजी महाराजांचे मामा होते, परंतु राजाराम महाराज हे त्यांचा सख्खा भाचा होता. तरीसुद्धा राजाराम महाराजांना सपोर्ट न करता त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक करायला आलेल्या अनाजी पंत, सोमाजी पंत, हिरोजी फर्जंद सर्वांना अटक करून महाराजांच्या समक्ष आणले. स्वतःच्या जीवावर बेतलेलं होतं. स्वतःला अटक करण्याला आलेले पंतप्रतिनिधींना त्यांनी पुन्हा एकदा माफ केलं. माफ करून त्यांनी पुन्हा त्यांना मंत्रिपद दिलं. <clears throat> ते खूप चांगल्या मनाचे, सच्च्या मनाचे होते. पण त्यानंतर 1681च्या दरम्यान औरंग्याचा मुलगा अकबर हा औरंग्यासोबत बंड करून <clears throat> स्वराज्यात आला होता. स्वराज्यात आल्यानंतर त्याला एवढं माहिती होतं की पूर्ण हिंदुस्थानमध्ये त्याला आश्रय देणारे फक्त शंभूराजे आहेत आणि शंभूराजांनी त्यांनी पत्रव्यवहार केला आणि आम्हाला आश्रय द्या असं म्हटलं. शंभूराजांनी मैत्रीची जाण ठेवून त्यांना आपल्या स्वराज्यामध्ये आश्रय दिला आणि पाली गावातील, पाली शहरामधील धोंडसे या गावामध्ये त्याला राहण्यासाठी, त्याचा तंबू राहण्यासाठी सोय केली आणि बाजूला असलेल्या पाच्छापूर या ठिकाणी त्याचा पूर्णपणे तळ ठोकला गेला. त्या ठिकाणी आल्यानंतर अनाजी पंत, सोमाजी पंत, हिरोजी फर्जंद, बाळाजी आवजी चिटणीस यांनी एक पत्र लिहिलं अकबराला की आम्ही स्वराज्याचा जितका भाग तुम्हाला पाहिजे तितका आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत, परंतु तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना कैद करा आणि त्यांना मारून टाका, म्हणजे आमच्या मधला जो काटा आहे तो निघून जाईल. इतका मोठा स्वराज्यद्रोह या पंतप्रतिनिधींनी केला आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यासाठी विषप्रयोग सुद्धा त्यांच्या जेवणामध्ये करण्यात आला. ज्यावेळी स्वतःच्या जीवावर बेतलं गेलं त्यावेळी त्यांनी त्यांना माफ केलं, परंतु ज्यावेळी हा स्वराज्यद्रोह त्यांच्या कानापाशी आला त्यावेळी ते पूर्णपणे भडकलेले होते. दुर्गादास राठोड यांनी अकबराला सांगितलं की हे जे लेटर, हे जे पत्र आलेलं आहे ते खुद्द शंभूराजांनी पाठवलं असावं आपली परीक्षा घेण्यासाठी, त्याच्यामुळे तुम्ही ह्याला भाग पडू नका आणि हे पूर्णपणे पत्र आहे ते शंभूराजांच्या अधीन करा, त्यांना ते जाऊन सांगा. त्याप्रमाणे ते पत्र शंभूराजांच्या हातात आलं आणि त्याचप्रमाणे शंभूराजांना खूप प्रचंड राग आला आणि त्याच्यावर मुद्रा होती ती कोणाची, सोयरा मातोश्रींची. आता चित्रपटामध्ये, छावा चित्रपटामध्ये सोयरा मातोश्री यांना खलनायक म्हणून दाखवलेलं, परंतु ते स्वतःच्या मुलाच्या प्रेमापोटी त्यांनी हे सगळं केलं, परंतु हे इतकं मोठं त्यांनी जो कट रचलाय तो त्यांना अजिबात माहिती नव्हता.
त्यांना फक्त त्यांच्या त्या प्रेमापोटी अण्णाजी पंतांनी त्यांचा फायदा घेतला आणि त्यांच्या मोहर घेऊन त्याचाच फायदा घेऊन त्यांनी अकबराशी संधान बांधण्याचा प्रयत्न केला. इतका मोठा देश स्वराज्यद्रोह केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी अण्णाजी दत्तो, सोमाजी दत्तो, त्याच्यानंतर बाळाजी आवजी चिटणीस, त्यांचा मुलगा आवजी चिटणीस, हिरोजी फर्जंद या सर्वांना हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं. पाली या शहरामधील सुधागडच्या पायथ्याशी औंढा या नावाचं गाव आहे, त्याच्या माळावर त्यांना हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं. आता ते हत्तीच्या पायाखाली दिल्यानंतर त्या जर आसपास तुम्ही जर आत्ता जर पाहायला गेला तर तिथं बाळाजी आवजी चिटणीस यांची तुम्हाला फक्त समाधी पाहायला मिळते, बाकी इतर कोणत्याही लोकांची समाधी तुम्हाला पाहायला मिळत नाही. याचं कारण असं की ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना कैदेचा आणि त्यांना मारण्याचा जेव्हा प्रयत्न केला गेला तेव्हा त्यांनी स्वतःहून एक पत्र त्यांना लिहिलं होतं, पण ते पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. ही गोष्ट ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना समजली त्यावेळी त्यांना खूप मनापासून वाईट वाटलं की ह्यांच्या कटकारस्थानामध्ये ह्यांना मुद्दामून आणि जाणून बुजून ओढलं गेलं आणि कवी कलशांच्या बाबतीत त्यांच्या मनात खूप राग होता, द्वेष होता, म्हणजेच बाळाजी आवजी चिटणीस यांच्या मनात खूप द्वेष होता आणि ह्या द्वेषापायी आणि ह्यांच्या कटकारस्थानामध्ये ओढल्या गेल्यामुळे ह्यांचासुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली देऊन त्यांना मोठी शिक्षा दिली होती. आणि याचमुळे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी बाळाजी आवजी चिटणीस यांची समाधी त्या गावामध्ये अजूनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळते. यावरून तुम्हाला काय समजतं की छत्रपती संभाजी महाराजांचा लहानपणापासून संघर्ष चालू होता तो पूर्ण त्यांच्या बलिदानापर्यंत. ह्यानंतर त्यांचं इथपर्यंतच थांबलं नाही की औरंग्याने त्यांना संगमेश्वरमध्ये पकडलं आणि त्यांच्यावर 40 दिवस हालहाल करून त्यांना मारण्यात आलं. त्यांचा लहानपणापासून सुरू झालेला संघर्ष हा शेवटपर्यंतच राहिला.
आणि त्यांनी स्वराज्यासाठी, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी दिलेलं हे इतकं मोठं बलिदान हे आपल्यासाठी खूप मोठं आहे. कारण जर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिलं नसतं तर आत्ता आपण जिवंत नसलो असतो. आणि त्यांनी ही जे आपल्यावर केलेले उपकार आहेत ते आपण कधीच फेडू शकत नाही. आणि ही व्हिडिओ छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट कोणी केला, त्यांचा पुढे काय झालं, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असल्यास ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचा अभिप्राय कमेंट स्वरूपात आम्हाला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.